हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपण पैसा आणि growth म्हणजे त्याची अभिवृद्धी ह्याच्याबद्दल थोडंसं बोलूया. Money and growth. आता money अँड growth व्हायला पाहिजे ते आपले काही habits असायला पाहिजे. आपल्याला माहीत आहे आपलं जीवन कसं बदलते. आपले habits बदलले की आपोआप आपलं जीवन बदलते. ते आपल्याला मनीचं growth करायचं असलं ते आपण काही चांगले habits पण अंगीकारायला पाहिजे. का म्हणजे आपल्याला पैसा मिळवायचा असतो, पण तो योग्य प्रकारे मिळवायचा असतो. तो पैसा आपले सुखासाठी असतो, आनंदासाठी असतो. त्यामुळे आपल्याला आपले जीवनात काही बदल करून घ्यायला पाहिजेत. पहिली सवय करा, सकाळी लवकर उठायची. सकाळी लवकर उठला की काय होते? आपली कामं भराभरा आवरतात, आपल्याला भरपूर वेळ मिळतो. आणि सकाळी आपल्याला लवकर उठायचं ते रात्री आपल्याला लवकर झोपायला पाहिजे. आणि ह्याच्याशिवाय आपण सर्वांनी रोज आपण म्हणतो, एक म्हण आपण ऐकलेली आहे, early to bed, early to rise makes a man healthy, wealthy and wise. म्हणजे आपल्याला फक्त वेल्दीच व्हायचं नाही, आपल्याला हेल्दी पण व्हायचं आहे, आपल्याला वाईस पण व्हायचं आहे. त्यामुळे सकाळी लवकर उठायची सवय करायची. आणि जे काही आपले गोल्स आहेत, आपले ध्येय आहे, आपला एम आहे, जे काही आपल्याला मिळवायचं आहे तर स्पष्ट ब्लॅक अँड व्हाईटमध्ये लिहिलेलं पाहिजे, क्लिअर कट पाहिजे. नाही ते का मला कोणतरी मोठं व्हायचं आहे असं नाही, मला अमुक व्हायचं आहे. आता आपल्याला कुठेही जायचं असलं की मला कुठेतरी जायचं आहे, तिकीट द्या म्हटलं की तुम्हाला ला कंडक्टर तिकीट देणार का? नाही, तो म्हणणार कुठे जायचं आहे तर सांगा. तुम्हाला निश्चितपणे कुठे जायचं आहे ते जागेचं नाव सांगावं लागेल. इन the same way आपल्याला पण काय मिळवायचं आहे हे आपलं पक्क असायला पाहिजे.
पुढचं, नुसतं बडबडणं बंद करायचं. म्हणजे कामासाठी बडबडता ते बडबडा, नाही ते लेक्चरर्स, टीचर्स, तुम्हाला कुठे बोलायचं आहे, वकील, तिथे बोलायला पाहिजे. पण अननेसेसरी आपण बोलतो का नाही बडबड, कोणी काही बोलला तरी हां बा दाखवतो तुला अमुक तमुक, नाही, हे सगळं बंद करा. आपण काही कोणी म्हटलं तरी आपले कामानं त्याला उत्तर द्यायचं. बेस्ट एक्झाम्पल म्हणेन मी सचिन तेंडुलकर. सचिन तेंडुलकरवर कोणी काही कॉमेंट्स केले तरी तो काही उत्तर देत होता का तोंडानं? नाही, तो त्याचे कामानं दाखवत होता. तसं आपण पण असंच करायचं, आपलं काम करायचं आणि आपले कामानं त्यांना उत्तर द्यायचं. आणि कोणी वाईट माणसं, टॉक्सिक माणसं तुम्हाला कशालाही काही हे कर मला त कर म्हणाले ते स्पष्टपणे नो म्हणायला शिकायचं आहे. योग्य कामालाच आपल्याला येस म्हणायचं आहे. सपोज तुम्ही कॉलेज स्टुडंट आहात, तुमचा मित्र म्हणतो अरे आज आपण क्लास बंक करून मूवी बघायला जाऊया की, येस म्हणायचं का तिथे? नाही, नो म्हणायला यायला पाहिजे. त्यामुळे आपल्याला नको तिथे स्पष्टपणे बोलायला यायला पाहिजे. आणि आयुष्यात रिस्क घ्यायचं पण प्रयत्न करायला पाहिजे. रिस्क घ्यायचं, एकदम मोठं रिस्क म्हणत नाही मी, स्टेप बाय स्टेप रिस्क घ्या, पुढे जात जावा. कुठलाही नवीन करायला मागे सरकायचं नाही. आणि हे सगळं करताना का नाही आपण स्वतःशी बोलायचं, स्वतःचं गायडन्स घ्यायचं. निवांतपणे उठल्यावर किंवा रात्री झोपायच्या आधी सेल्फ टॉक करा. हे बघा, आपले कोणी मित्र आपल्याला लाईफ लॉंग, जन्मापासून मरणापर्यंत आपले बरोबर असणारा मित्र एकच आहे, तो आपण स्वतः. त्यामुळे हे मित्राचं ऐका, हे मित्राशी बोला, त्याच्याशी बोलल्यावर तुम्हाला योग्य वाटते तो कुठलाही निर्णय घ्या. आणि तुमचा निर्णय कशासाठी पाहिजे? सेल्फ बेटरमेंटसाठी, स्वतःची उन्नती करण्यासाठी, स्वतःचं चांगलं करण्यासाठी. आणि ह्याचे बरोबर आपला वेळ आहे हो आपण योग्य प्रकारे वापरायला पाहिजे. म्हणजे नुसतं टाईम वेस्ट करायचं का? नाही. अननेसेसरी काम करायचं का? डिस्ट्रॅक्शन देते तुम्हाला, तुम्हाला त्यातनं काही आउटपुट मिळत नाही, हे करायचं का? नाही. आणि पैसे आपण मिळवायला शिकायचं आधी. पैसे मिळवायला आपल्याला यायला लागल्यावर इन्व्हेस्ट करायला शिकायचं आणि नंतर स्पेंड करायचं. बरेच वेळेला आपण काय करतो, पैसे कमवतो पण ते नुसते खर्च करतो, मग उरले की बाजूला ठेवू म्हणतात, उरतच नाहीत. त्यामुळे आपण आधी ठरवायचं, एवढे मी पैसे माझं इन्कम आहे ना, ह्यातले टेन पर्सेंट म्हणा ट्वेंटी पर्सेंट एवढं मी इन्व्हेस्ट करणार. त्यामुळे आधी इन्व्हेस्ट करायचे पैसे इन्व्हेस्ट करा आणि नंतर खर्च करा. नाही तर आपण काय करतो, आधी खर्च करतो, उरले की ठेवूया म्हटलं की असं होत नाही. बरेच वेळेला अननेसेसरी वेस्ट होते. गरज नसताना पैसे आहेत म्हणून घेतलं जाते, असं नाही करायचं. आपल्याला हव्या त्या गोष्टी घ्यायच्या, पण नको तिथे पैसे आहेत म्हणून वेस्ट केले असं नाही करायचं. आणि निगेटिव्ह लोकांना कायम लांब ठेवा, ते तुमचं काही चांगलं करत नाहीत. आणि कोणालाही दोष द्यायचं सोडून टाका, कोणालाही दोष देऊ नका. आणि रोजचं आपलं काय आपण खर्च करतो, काय बघितलं, काय चांगलं केलं, हे सगळं नोट डाऊन करून ठेवायचं शिका, प्लॅन करायचं शिका. आपल्या आरोग्याकडे चांगलं लक्ष द्या. आरोग्याकडे म्हणजे आपलं खाणं चांगलं, ताजं, फ्रेश, एक्सरसाइज करणं, जंक फूड सगळं लांब ठेवायचं. त्यामुळे आपल्या आरोग्याकडे भरपूर लक्ष द्यायचं, पाणी प्यायचं. कायम कुठलाही तुम्ही काम करत असलात तरी पाणी तुमचे जवळ पाहिजे. आता मी व्हिडिओ करते तरी माझं पाणी माझ्या जवळ आहे बघा, इथे टेबलावर आहे, हे बघा दिसू शकेल तुम्हाला. हां, कायम पाणी बाटलीत ते बाटलीत ठेवा, ग्लासमध्ये ठेवा. काम करताना अधूनमधून भरपूर पाणी पीत जावा.
आणि कायम हसत राहावा. Keep on smiling. हे बघा, आपण हसत राहिलं की दुसऱ्यालाही चांगलं मिळते. कोणावरही नुसतं राग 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 करायचं नाही. एवढं सगळं करून आपण काय करायचं? We should be the good citizens of the country. आपण चांगले नागरिक व्हायला पाहिजे. आपण आई वडिलांचे चांगले मुलगा किंवा मुलगी, म्हणजे चांगलं अपत्य व्हायला पाहिजे. आपल्या आई वडिलांना प्राऊड वाटायला पाहिजे. हो, हा माझा मुलगा किंवा ही माझी मुलगी म्हणायला अभिमान वाटायला पाहिजे. असं आपण चांगले नागरिक पण व्हायला पाहिजे. हे सगळं आपण केलं का नाही, आपण व्यवस्थितपणे राहू शकतो. ते आजपासून हे सगळं आपण फॉलो करायचं ना नक्की. ह्याच्याऐवजी तुम्हाला आणि काही पॉईंट्स माहीत असले तर नक्की मला कळवा. Have a good day.